नमस्कार शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो आज मी नवीन फॉर्मवर आपल्या कोंबड्या आणि शेळ्या घेऊन आलेलो आहे. तुम्ही एकदम गरीब परिस्थितीमध्ये बघा, आपण शेड कसं उभं केलेलं आहे. वीस बाय चाळीसचं शेड आहे आणि चौबाजूनी तुम्ही बघू शकता, अगदी इकडं दाखवा त्यांना गेट, वीस फुटाचं गेट आहे आपल्या जागेला आणि हा पाच गुंठ्यामध्ये फॉर्म आहे. खालतून तीन ते चार फूट भिंत बांधलेली आहे आणि त्याच्यावर सात ते आठ फुटाची अँगल टाकून जाळी मारलेली आहे. तर तुमच्या फायद्यासाठी शेतकरी बंधूंनो हा व्हिडिओ एकदा कंटिन्यू करा. तुम्ही माझे बरेचसे व्हिडिओ बघितले असतील, पण हा व्हिडिओ अगदी इमानदारीने शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण गोष्टी लक्षात येतील. आता रात्री मी दहा वाजता कोंबड्या आपल्या नवीन फॉर्ममध्ये टाकल्या होत्या आणि आता आपण त्यांना घास बांधण्यासाठी आणि त्यांच्या अंडी गोळ्या करण्यासाठी आपण जाणार आहोत. सग सगळे सविस्तर मुद्दे बघा तुम्ही, शेळ्यांना कसे कप्पे केलेले आहेत. आता हे बघा, माझ्या ह्या मोठ्या मोठ्या सात ते आठ शेळ्या आहेत ना, त्यांना असे खोट टाकलेले आहेत तिकडं. आणि बघा हे बकरं आपले आपले दहा दहा बकरं आहेत, पाच बोकड आणि चार पाटी, एकदम सुंदर क्वालिटीचे बकरं. आणि हे बघा, आता तुमच्याकडं पन्नास कोंबड्या असू द्या, शंभर कोंबड्या असू द्या, अशा मी पेंड्या बांधून घेतलेल्या आहेत. बा एक दोन तीन आणि चार. ए ज्ञानेश्वर, ते कोळंबा आण रे अंड गोळ्या करायचं. तर आपण एंट्री मारूया आता कोंबड्याच्या खुरड्यामध्ये. तर हे बघा, तुम्ही संपूर्ण कोंबड्या बघून घेऊ शकता पहिले. आता मी यांना घास बांधतो, जाऊ दे आता खालीच टाकतोय. आता पहिलाच दिवस आहे म्हणून थोडीशी तकलीफ होऊ राहिली. त्याच्यानंतर मी तुम्हाला सविस्तर संपूर्ण शेड कसं बांधलं, सगळ्या गोष्टी कशा सोप्या केल्या ते संपूर्ण सांगल. वर बघू शकता, अगदी पत्रे नाही काही नाही, फक्त बारदाना टाकलाय. आणि कोंबड्या फक्त आपला घास आवडीने किती खात्यात बघा एकदा. आता हे बघा, हे असा घास बांधून घेतो असतो आपण. आता आजच्या दिवस तुम्हाला बांधून दाखवत आहे, पण इथून पुढे आहे ना मी काय करल, सुरुवातीला दोऱ्या विऱ्या अजून काम भरपूर बाकी आहे आपल्या शेडचं. आणि तुम्ही फक्त आता अंडे बघू शकता कोंबड्यांनी किती दिलेले आहेत आपल्या. हे बघा, असं हे मस्त भन्नाट नियोजन आहे याचं. सकाळ संध्याकाळ आपल्याला मेथी घास बांधायचा आहे याला. शेतकऱ्याला लाख मोलाची साथ फक्त कोंबडी पालनामध्येच भेटू शकते.
हे बघा, तर चला आपण बघूया आपण कोंबड्यांनी किती अंडे दिलेले आहेत आणि सर्व अंडे गोळा करून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता आपल्या कोंबड्या एकदम शेळ्या जसं घास खात्यात ना तसाच घास खायला चालू केलं त्यांनी. आणि हे बघा, तुमच्या समोर आता अंडी गोळा करून दाखवतो मी. आता हे बघा, आपल्या फॉर्ममध्ये ना चार रान्नी ठेवलेल्या आहे, माठ मोठाले, आणि या दोन हे दोन पेट्या आपल्या तुम्हाला माहीत आहे. अजून आपण पाच ते सहा माठ आणणार आहोत, म्हणजे जेणेकरून कोंबड्या अशा आपल्या खाली अंडे द्यायच्या नाही. तर रेग्युलर आपण सविस्तर जाऊया, म्हणजे आपले अंडे फुटणार नाही. बघा, हे दोन दोन अंडे इथं दिले आपल्याला. पहिले खालतीले गोळा करून घेऊ आपण. हे बघा, हे असे, हे बघा तीन चार आणि पाच. हे बघा इकडं पण आहे सहा आणि सात, सात अंडे आपल्या कोंबड्यांनी खाली दिलेले आहेत. आणि आपण आता याच्यात चालू करूया. आता हे बघा, याच्यात हात घालण्यापूर्वी आपण थोडं सावध राहायला पाहिजे, काही इचू काटा साप वगैरे बसतो का, पण आपल्या इथं इतकी सोय आहे ना कोंबड्यामुळं, त्याच्यामुळे याच्यात काही भीती नाही आपल्याला. हे बघा, याच्यात किती आले, चार पाच सहा सात ना, सात. हे बघा आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा अंडी भेटलेली आहेत आपल्याला. इकडे आता याच्यात कोंबड्या बसलेल्या होत्या सगळ्या, मी घास घेऊन आला. आता ही कोंबडी याच्यातून निघली. हे बघा, ही चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस. आता ह्या माठात बघूया. आता याच्यातून दोन कोंबड्या बाहेर आल्या. काय असतं शेतकरी बंधूंनो, तुम्हाला वाटतं याच्यात, पण याच्यात दोन ते तीन कोंबड्या एकखटी बसू शकतात. हे बघा एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस. हे बघा, रात्री मी दहा वाजता कोंबड्या याच्या टाकल्या होत्या आणि सकाळचे वाजलेले आता दहा. आता किती झाले ते काय माहिती, अंडे माझ्या लक्षात नाही, एकवीस बावीस असावं. आणि या बघा, ह्या कोंबड्यांखाली ना सध्या आहे ना सोयाबीनचा भूस टाकलेला आहे. आता मी ना आमच्या तालुक्या ठिकाणी जाणार आहे आणि तिथून साळी घेऊन येणार आहे आपली तांदळाची. एकवीस झाले ते वाटतं, बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. हे बघा एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस.
तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला मिळाले आहे आज सकाळी दहा वाजेपर्यंत स संपूर्ण सदोतीस अंडे, तीस आणि सात. त्या बघा तुम्ही, मी वीस बाय चाळीसचं शेड मारलेलं आहे आणि किती गरीब गरीब परिस्थिती मारलेलं आहे. हे बघा, ह्या शेडला काय केलं मी, खालतून आहे ना पाच हजार रुपयाचे बांबू टाकले, दहा हजार रुपयाचा बारदाना टाकला, म्हणजे पंधरा हजार रुपये फक्त आणि फक्त पंधरा हजार रुपये आणि सात ते आठ हजाराचे पोल आणि वीस हजार रुपयामध्ये मी वीस बाय चाळीसचं शेड उभं केलेलं आहे कंप्लीट वीस हजार रुपयामध्ये. आणि वरून एक ते दीड हजार रुपयाचं शेडने टाकलेलं आहे, म्हणजे सर्व खर्च ह्या शेडचा साडे बावीस हजार रुपये आपल्याला एवढा आलेला आहे. आता तुम्हाला इथून दरवाज्यातून बाहेर निघलो की मी सगळ्या कोंबड्या दिसतील. ह्या बघा आता कशा घास खात्या कोंबड्या सगळ्या. हे बघा, हे बोकड बघू शकता इकडं मस्त गव्हाणी केलेले आहे त्यांना दोन, आणि हा एक होंडा बोकड आहे आणि हा एक बोकड आहे. बोकड इतके क्वालिटी बाज आहेत ना, जर तुम्हाला घ्यायचं असेल शिळी पाड बोकड तर मला कमेंटमध्ये नक्की तुमचा नंबर सांगा, मी तुम्हाला फोन करतो. हे बघ, एकदम पक्कं काम. हे बघ किती मस्त कोंबड्या मेथी ही घास खाताय आपला जनावरांचा. आता शेळ्या इकडं आराम करून बसल्यात. शेडचं नियोजन कसं वाटलं सांगा अगदी कमेंट बॉक्समध्ये. हे बघा आपलं इकडं घर वगैरे आहे आणि ही एंट्री गेट आहे इथं, भव्य असं एंट्री गेट. इकडं आपली गाय बसलेली आणि चारही बाजूने आपला फॉर्म पॅक आहे बघा असा अगदी शेडनेटमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला तुम्हाला भरपूर अशी माहिती द्यायची आहे. फक्त एकवीस हजार रुपयामध्ये मी वीस बाय चाळीसचं शेड उभं केलेलं आहे आणि तुम्हाला दाखवलेलं आहे सगळं. ह्या तर जुन्या पाण्यात जाळ्या होत्या आणि आता बघा जर आपल्याला असं उत्पन्न निघलं, तीस आणि सात अंडे निघलेले आहे अगदी कमी कमी खर्चामध्ये. आणि माझ्या अजून याच्यातल्या चाळीस कोंबड्या मी एका गावात आमच्या जोडीदाराला दिलेल्या आहे की थोडी बहुत इथं सोय नव्हती. आपण आता काय करू, सविस्तर सोय करूया. आणि तुम्हाला कोंबड्या वाटत असेल, ह्या कोंबड्याची संख्या आता माझ मी जी माहिती देतोय ना, इथं सत्तर कोंबड्यांची संख्या आहे आपल्या इथं. तर सत्तर कोंबड्यामध्ये आपल्या कोंबड्यांनी सदोतीस अंडे दिलेले आहेत. तर चला, तुम्हाला कसा वाटला फॉर्म आणि आज जो आपल्या जे जो काय फॉर्म बांधलेला आहे आपण त्याच्याबद्दल जर आणखी काही काही माहिती असेल त्या संदर्भात मला कमेंटमध्ये सांगा, मी त्या संदर्भात व्हिडिओ नक्की बनवल. तर अशीच नवनवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.